नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. हे बघा, हे माझ्या मुलीने आणलं होतं. तर ह्याच्यामध्ये मी हे कशासाठी मला वाटते टेबलावर ठेवायला आहे, चमचे किंवा लोणच्याचे बाटल्या वगैरे असं आपण ठेवू शकतो, लोणचं किंवा चटण्या असं. तर मग मी विचार केला की ह्याच्यात सगळे मसाले ठेवावे, म्हणून मग मी काय केलं आहे की हे बघा, हे असं गोल गोल फिरतं, त्यामुळे मग मसाले असे शोधत बसायला लागत नाही ह्या बाटल्या. मग मी काय केलं आहे, आता हे मला सगळं माहिती आहे की माझे मसाले कोणते, ज्यांना माहीत नसतं त्यांनी नावं घालून ठेवावी. तर मग मी काय केलं, ही माझी तुपाची बाटली आहे, म्हणजे मी घरचं तूप करते आणि ला थो एका छोट्या भांड्यात काढून घेते, बाकी ही बाटली अशी ठेवते. ही तुपाची बाटली आहे. हे श्रीलंकेहून आणलेला एक मसाला होता तो आहे. ह्या मेथ्या लागतात आपल्याला त्या आहेत. नंतर ह्या गोडा मसाला आहे. नंतर धण्या धणा आणि जिरा असं पावडर मी करून ठेवते, पण ती एकत्र पण करून ठेवते आणि अशी वेगळी वेगळी पण ठेवते, कारण काही गोष्टींना आपल्याला नुसती धणा पावडर किंवा जिरा पावडर घालायला लागते, तर मी अशी वेगळी वेगळी पण ठेवते. ती माझी संपली, आता मला करायला लागेल. त्याच्यानंतर ही धणे आणि जिरे मिक्स पावडर आहे. आणि हा आपला म्हणजे ग गरम मसाला आहे. हा हा रोजचा वापरायचा मसाला आहे, गरम मसाला आहे, हे तूप आहे, मेथ्या आहेत, गोडा मसाला आहे, नंतर धणा आणि जिरा अशी सेपरेट पावडर आहे, पण ती संपली आता. आणि ह्याच्यामध्ये आहे धण्या जिऱ्याची मिक्स पावडर असे. आणि मध्ये मग मी हे ऑलिव्ह ऑइल ठेवलं आहे, म्हणजे हे कधी कधी अधूनमधून मी वापरते सॅलडसाठी वगैरे, आणि किंवा काही भाज्यांना पण वापरते ते. तसंच हे बघा, इथे तेल ठेवलं आहे. आता तेल ठेवताना आधी माझ्याकडे तेलाची किटली होती, कारण पूर्वी एकच तेल आणायचो आम्ही, की सनफ्लॉवर ते एक तेल आणायचं आणि तेच तेल वापरायचो सगळ्याला. तर मध्ये डॉक्टरांनी सांगितलं की ह्याचं तेल आहे सनफ्लॉवरचं, ते खा, म्हणजे आम्ही भाज्यांसाठी वगैरे आता मी वापरत नाही. तर वेगळी वेगळी तेलं वापरायची, त्याच्यामध्ये मग शेंगदाणा चालतं, करडई चालतं, ते राईस ब्रँडचं तेल आहे हे जे लाल दिसतंय ते, तर ते वापरते अधूनमधून. म्हणजे कधी शेंगदाणा आणला तर कधी थंडीमध्ये करडईचं आणते, नंतर शेंगदाणा आणते आणि राईस ब्रँड आणते, असे बदल अदलून बदलून तेलं वापरते. तर आता किटली ठेवू शकत नाही, कारण किटलीमध्ये पूर्वी कसं एकदाच तेल ओतून ठेवलं तीन लिटरची किटली होती माझी की मग महिनाभर जायचं. आता ही अशी वेगळी वेगळी तेलं असल्यामुळे मी ह्या छोट्या बाटल्यांमध्ये काढून ठेवले. आणि त्याच्याखाली मी एक माझा डब्बा होता, त्याचं डब्बा तुटला होता, त्याचं झाकण होतं प्लॅस्टिकचं, ते झाकण ठेवलं आहे आणि त्याच्यावर मी हा टिश्यू ठेवला आहे. म्हणजे तेल आपण काढलं छोट्या डब्यामध्ये, बाटलीमध्ये, की त्याच्यानंतर थोडंसं त्याचं तेलकटपणा राहतो बाटलीला आणि ते आपलं सगळं कपाटाला किंवा इथे मी पेपर टाकते ते खराब होऊ नये म्हणून मग असा मी करून ठेवलं आहे. तसंच हा एक माझा खूप वर्षांपासून जुना जुना डबा आहे. ह्याच्यामध्ये मी हे बघा सगळा गरम मसाला, खडा मसाला आहे ना जो लागतो नेहमी आपल्याला. आता नेहमी काय लागतं, लवंग, दालचिनी, काळं मिरी हे लागतं. आणि हे चक्री फूल आहे, हे मला कधी कधी काही भाज्यांना म्हणजे किंवा नॉनव्हेज वगैरे केलं तर हे घालावं लागतं, म्हणून मग मी ते पण थोडंसं का <clears throat> काढून ठेवलं आहे. हा आपला मसाल्याचा डबा आहे, ह्याच्यात सगळा मसाला असतो, त्यामुळे हा पण मी असा जवळच म्हणजे तेल, मसाले, नंतर हा मसाल्याचा डबा आहे, असं सगळं जवळ ठेवलं आहे. तसंच हे थोडे वेगळे मसाले आहेत, हे रोज वापरत नाही. हा काळा मसाला आहे आणि हा ह्याचा आहे, मालवणी मसाला आहे. तर हा मी हे वेगळे ठेवले आहेत, कारण ह्याच्यामध्ये हे रेग्युलर वापरायचे मसाले आहेत. तसंच हिंगाची मी मोठी डबी घेऊन येते, कारण हिंग आम्हाला लागतो म्हणून हिंग असा मी मोठी डबी घेऊन येते आणि जसा लागेल तसा थोडा थोडा मी त्याला काढून ह्या मसाल्याच्या डब्यात थोडा थोडा काढते. तसंच चहा साखरेचे डबे ठेवले तिथे. असं हे सगळं म्हणजे मी हे करून ठेवलं आहे की मला स्वतःला पटकन कुठची वस्तू लागली तर शोधात शोधत बसावं लागू नये. आता वरती बघा, वरतीसुद्धा ह्या सगळ्या बाटल्या ठेवल्या आहेत ना, हे सगळं मला माहिती आहे. मध आहे, ड्रायफ्रूट जे काय आपण रोज आपल्याला लागतात ते आहे. त्याच्या मागे मोठ्या बाटल्या आहेत, त्याच्यात न लागणारं म्हणजे आता जे काळं मिरी, लवंग हे मी सगळं काढून ठेवलं आहे, तर ते रोज काय मला त्या बाटल्या लागत नाहीत म्हणून त्या मागे ठेवल्या आहेत. त्याच्यामध्ये नंतर कोपऱ्यामध्ये पण मी एक बाटली आहे. अशा बाटल्या रिकाम्या झाल्या ना मी लगेच गरम पाण्याने धुवून स्वच्छ अशा ठेवून देते, म्हणजे कधी लागल्या की पटकन आपल्याला घेता येतात. बघा आता ही बाटलीसुद्धा रिकामी झालेली आहे, पण मी ही धुवून स्वच्छ ठेवली आहे. ही बाटलीसुद्धा रिकामी झाली आहे, पण त्याच्यामध्ये मी ओवा ठेवलेला आहे. तसंच वेलची पावडर ही मी करून ठेवते नेहमी. आता ही संपायला आली आहे तर ही नवीन करायला लागेल. त्याच्यानंतर वेलची आणि हे मी मागच्या डब्यातनं काढून ठेवते, वेलची आणि जायफळ, अख्ख्या वेलच्या आणि जायफळ. तसंच हे फ्राईड गार्लिक आहे, लसूण, तर तो हा सुद्धा ना कधी कधी छान लागतो वरून टाकला ना, आमटी वगैरे केली आपण ना की उकळी यायच्या वेळेला वरून हा लसूण टाकला की छान लागतं. त्यामुळे असं सगळं मला माहिती आहे ना, असं मी हे सगळं मॅनेज करून ठेवते की आपल्याला पटकन मिळावी वस्तू, शोधावं लागू नये आणि पटकन मिळाली की जास्त पसारा पण होत नाही.
हे बघा, इथे अशी ही दोन कपाटं मी करून घेतलेली आहेत. तर एकामध्ये मी हे सगळ्या माझ्या बाटल्या डुबल्या काय लागतात आपल्याला, मसाले बिसाले भरपूर लागतात, ते सगळं ठेवलं आहे. आणि एका ह्याच्यामध्ये मी सगळे म्हणजे जे मिक्सर, मिक्सरची भांडी, नंतर आईस्क्रीमचे कप, म्हणजे कोणी आलं पटकन आईस्क्रीम द्यायचं असेल तर ते कप, ग्लास, आपल्याला ग्लास लागतात, म्हणजे काही आता उन्हाळा आला सरबत वगैरे द्यायला ग्लास लागतात म्हणून ते सगळे ग्लास. नंतर हे ड्रायफ्रूट कटर वगैरे आहे, ते काय रोज लागत नाही, अधूनमधून लागतं, त्यामुळे ते. नंतर मी असे पेपर नॅपकिन असे मी टिश्यू इथे ठेवलेले आहेत ह्याच्यामध्ये घालून. तसंच हे आपले किचन नॅपकिन आहेत ते इथे आहेत. नंतर हे आपले ओटासाठी क्लिनिंग म्हणजे कापड आहे हे, तर हे मी वापरते, तर ते इथे ठेवलेलं आहे. आणि मग न लागणारे कप वगैरे असे सगळे ठेवून दिले. तशी एक तुम्हाला मजा सांगायची म्हणजे हे बघा, हे माझ्या नातीचा हा म्हणजे ती जेव्हा तिला बाटली देत होतो तेव्हा तो ब्रश होता, तर ती आता मोठी झाली, आता काय बाटली बिटली वापरत नाही, पण ह्या हा ब्रश मी जपून ठेवला आहे. हे जे आपल्या पाण्याच्या बाटल्या असतात ना, त्याच्यामध्ये आपला हात जात नाही, मग मी त्यावेळेला हा ब्रश थोडं साबण लिक्विड सोप टाकून ह्या ब्रशने घासून तशा त्या बाटल्या धुते, त्यामुळे हा ब्रश मी जपून ठेवला आहे. आणि वरती पण असंच आहे सगळं, न लागणारे ग्लास, नंतर हे चॉकलेट आहेत, अधूनमधून कधीतरी आपल्याला पण चॉकलेट खावंसं वाटतं म्हणून चॉकलेट ठेवले आहेत. नंतर मिक्सरची ही काही नेहमी बाट भांडी वापरली जात नाही, त्यामुळे ती मी वरती ठेवली आहे. असं सगळं मी मॅनेज करून ठेवते की जे आपल्याला पटकन मिळेल आणि आपला पसारा पण होणार नाही, अशा ह्यानी मी हे सगळं असं ठेवते. हे बघा, आणि दुसरं तुम्हाला हे सांगायचं म्हणजे नेहमी आपण बाहेरनं काही पिझ्झा आणला किंवा काही ग्रीन टी असतो, ब्लॅक टी असतो, नंतर कॉ कॉफीचे पाऊच असतात किंवा शुगर्सचे पॅकेट असतात, असं काहीतरी असतंच ना आपल्याकडे. तर मी हे सगळं ह्याच्या ह्या डब्यामध्ये घालून ठेवते. म्हणजे असं अशा पुड्या ठेवल्या ना, किंवा मी माझ्या इनोचे छोटे छोटे पा हे आणते पाऊच, म्हणजे छोटे हे आणते पाकिटं, तर ती इनो काय एका वेळेला अख्खं वापरत नाही, मग ते थोडंसं मी असं हे बघा ही क्लिप लावली आहे याला, हे क्लिप लावून अशी इनो ठेवून देते, म्हणजे पुढच्या वेळेला लागलं तर हे वापरता येतं. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या पुड्या ना अशा खाली म्हणजे इथे ठेवल्या ना की त्या खाली अशा वेड्यावाकड्या राहतात आणि वेळेवर मिळत पण नाही, त्यामुळे ह्या ज्या छोटे छोटे पाऊच ज्या पुड्या आहेत त्या सगळ्या मी ह्या अशा एका डब्यामध्ये घालून ठेवते. त्यामुळे तो डबा उघडला ना की त्याच्यामध्ये जे काय पाहिजे ते मिळे. अरे ऑरेगॅनो असतं, नंतर चिली फ्लेक्स असतात, असं काय काय असतं त्याच्यामध्ये, ते सगळं मी ह्याच्यामध्ये घालून ठेवते आणि तेव्हा पाहिजे तेव्हा वेळेवर ते पटकन मिळतं.
आणि हे फर्निचर जेव्हा केलं ना तेव्हा मी त्यांना तेच सांगितलं की मला आतमध्ये लाईट हवं आहे, कारण आतमध्ये लाईट असतील ना तर आपल्याला कुठे घाण झाली आहे काय लगेच दिसतं आणि आतमध्ये जो प्रकाश पडतो ना त्यांनी लगेच समजतं आणि कुठचीही वस्तू अशी शोधताना ना पटकन मिळते, म्हणून मी हे असे लाईट आतमध्ये करून घेतले. दुसरी एक ह्या कपाटातली गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली की हे आहे ना, हे तर मी पेपर अधूनमधून खालचे बदलतच असते, स्वच्छ करत असते, पुसून घेत असते. तसं हे बघा, ह्या एका वाटीमध्ये, इथे कोपऱ्यात वाटी आहे, त्या वाटीमध्ये थोड्याशा लवंगा आणि कापूर आणि आता उदबत्ती ठेवलेली नाही आहे, पण कुठे बाहेर जायचं असेल म्हणजे बरेच दिवस बंद राहणार असेल ना तर एका उदबत्तीचे तुकडे करून एक दोन तीन तुकडे ह्याच्यात टाकून ठेवते. एकही झुरळ होत नाही, तुम्हाला खोटं वाटेल पण अजिबात एकही झुरळ होत नाही. हे ठेवून द्यायचं एका कोपऱ्यामध्ये. तसंच मी ट्रॉलीमध्ये पण हे सगळं असं मध्ये मध्ये या वाट्या अशा करून ठेवत असते. हे बघा, ही वाटी दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्याच्यात कापूर आहे, लवंग आहे. कापूर उडून जातो थोडे दिवसांनी, पण लवंग आणि उदबत्ती ठेवली ना की ते तसंच राहतं. आणि खरंच सांगते तुम्हाला, अजिबात अजिबात म्हणजे एक औषधाला सुद्धा झुरळ मिळत नाही बारीक, एवढं म्हणजे अजिबातच झुरळ होत नाहीत. तुम्ही प्रयोग करून बघा हा. मला पण कोणीतरी असं सांगितलं म्हणून मी करून बघितलं, पण गेले जवळजवळ दोन वर्ष झाली माझ्या घरात एकही झुरळ नाही आहे. तुम्हाला कसं वाटतंय, हे आवडलं आहे का? ह्याच्यात जर काही बदल करायचे असतील किंवा तुम्हाला जर काही वाटत असेल तर मला सांगा, तसं मी ते बदल करून घेईन. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.